आज आपण मुळचंद मिलमधलं काठपदर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला नल्ली सिल्क, डोला सिल्क, मलाई सिल्क, नारायणपेठ आणि ब- साड्यांच्या भरपूर व्हरायटीज बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सिल्क मध्ये येणार आहे, डोला सिल्क मध्ये एकदम सॉफ्ट आहे, एकदम याचा फॅब्रिक एकदम सॉफ्ट, मलाई सिल्क सारखं कापड असतो, एकदम दिसायला पण रिच. ह्याला मलाई सिल्क हो. आणि ह्याचं प्लेन ब्लाऊज, त्याला जस्ट पट्टी येणार आणि साड्यांना ऑल ओव्हर बुट्टी असते. ह्याला काही लोक प्लेन डोला सिल्क मध्ये पण फॅब्रिक म्हणते आणि ह्याला मलाई सिल्क पण म्हणते, मलाई सिल्क पण म्हणते आणि डोला सिल्क, हे दोन प्रकार असतो. आणि आणि एकदम हलकी फुलकी, हे जर तुम्ही आपण कसं एकदम लाईट कसं पण वापरू शकते तुम्हाला, एकदम सॉफ्ट रफ अँड टफ वापरा तुम्ही, एकदम वजनाला हल कसं पण. हे बघा एकदम फॅब्रिक सॉफ्ट, वजनाला एकदम हलकी, काहीच गरज नसते ह्याला, जाडजूड अजिबात नाही, एकदम एकदम सॉफ्ट, एकदम सिल्की साडी, एकदम सॉफ्ट असतो, खूप सुंदर. हे बघा हा पदर येणार एकदम एकदम. आणि ह्याचं गोंडे पण खूप सुंदर दिलेले आहे, एकदम पूर्ण हाताने विणलेला गोंडे. या रनिंग मध्ये ब्लाऊज येणार आहे, हा अशी असते आणि ह्या ब्लाऊज पीस असतो. हे ना ते बत्तीसशे तीस फक्त ऑफर मध्ये मॅडम तुम्हाला बाराशे तीस रुपयाला बसते, फक्त बाराशे तीस रुपयाला. हे बघा ही न्यू पॅटर्न आहे डोला सिल्क मध्ये, एकदम रनिंग आणि सॉफ्ट लाईट वेट मध्ये असते. ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर डिझाईन आणि पॅटर्न चेंज असतो. ब्रॉड बुट्टी, जिगजॅग पॅटर्न, भरलेला वेलाची, असं बनारसी सिल्क वगैरे मध्ये प्रकार असतो. आणि हे प्रकार आता नवीन निघालेले आहे रेहल्या पॅटर्न, एकदम दिसायला रिच आणि एकदम सिंपल सोबर साड्या, एकदम बारीक लाईन स्ट्रेट लाईन मध्ये असते. ह्याचा पदर पण एकदम भरगच्च असतो, प्लेन ब्लाऊज आणि आपल्याला काट येणार ह्याच्यामध्ये, अशी पूर्ण ऑल ओव्हर डिझाईनची असते आणि हा पदर येणार आहे. हे तीन हजार तीनशे ऐंशी ची ऑफर मध्ये फक्त तेराशे ऐंशी रुपयाला बसते आणि रिच फक्त तेराशे ऐंशी मध्ये, आणि दिसायला पण रिच आणि एकदम डिसेंट साड्या आणि वजनाला हलकी फुलकी एकदम लाईट वेट साड्या, अशी फुल भरलेली असते.
हो, हे तीन हजार तीनशे ऐंशी ची ऑफर मध्ये फक्त तेराशे ऐंशी रुपयाला बसते. हो, पूर्ण ह्याच्यामध्ये, हो, ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन असतो. वेलाची, बारीक नाजूक, ऑल ओव्हर जसं आपल्याला पाहिजे तसं भेटते. आणि एकदम light weight, age young aged सगळे लोक हे साडी प्युअर सिल्क नारायणपेठ मध्ये हे सहा हजार सातशे ची ऑफर मध्ये फक्त सात तीन हजार सातशे ला बसते. हे प्युअर सिल्क मध्ये असते. हो, ह्याचे एकदम लाईट वेट साडी, नाजूक बुटी आणि दिसायला रिच. ह्याच्यामध्ये कॉम्बिनेशन पण असतो, रेड, पिंक, ग्रीन आणि एकदम रिच. हे प्युअर सिल्क मध्ये असतो, एकदम लाईट वेट साड्या. पहिले ह्याचे पदर एकदम रिच आणि ह्याला रनिंग मधला ब्लाऊज असतो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज नसतो, ह्याला रनिंग ब्लाऊज आणि एकदम बारीक बुट्टीमध्ये असतो. ह्याच्यामध्ये आपल्याला कॉन्ट्रास्ट मध्ये पण भेटणार आहे. हो, हे एकदम लाईट वेट साड्या, सेल्फ पैठणीमध्ये, सेल्फ सारखं इरकल पैठणी म्हणतात ह्याला, एकदम सॉफ्ट लाईट वेट, रनिंग मध्ये ब्लाऊज. हे सहा हजार सातशे ची मॅडम फक्त ऑफर मध्ये तीन हजार सातशे ला बसते. तीन हजार सातशे ला प्युअर सिल्क मध्ये आहे. मार्केटमध्ये हा तुम्हाला फक्त प्राइस मिनिमम चार हजारच्या वर भेटणार आहे, पण पी सिम सिम मध्ये तुम्हाला तीन हजार सातशे. पट्टू सिल्क साडी तीन हजार पाचशे ऐंशी ची फक्त पंधराशे ऐंशी रुपयाला बसते. ह्याचं कॉम्बिनेशन एकदम न्यू आलेलं आहे आणि एकदम पदर रिच आणि एकदम नाजूक बारीक बुट्टीमध्ये असते, एकदम रिच पॅटर्न आहे. कलर कॉम्बिनेशन ह्याचा न्यू आहे एकदम आणि एकदम दिसायला रिच. कलर कॉम्बिनेशन प्युअर सिल्कच्या साड्या ह्याच्या समोर फेल असतो. प्युअरची जर जा- एका साईडला प्युअरची साडी आणि एका साईडला हात टाकला तर जास्त कम्पेअर ह्या करू शकता तुम्ही. ह्याचं कॉम्बिनेशन एकदम रिच आणि न्यू आहे. रेग्युलर मध्ये रेड आणि पिंक असतो, ह्याच्यामध्ये तुम्हाला न्यू कॉम्बिनेशन दिलेले आहे. एकदम कोरी नाजूक बुट्टीमध्ये असते, पट्टू सिल्क मध्ये. प्युअर सिल्कची समोर ह्याच्या साड्या फेल असतो. फक्त पंधराशे ऐंशी ला बसते. पदर पण पूर्ण भरगच्च एकदम.
आणि एवढे सगळे तुम्हाला कलर मिळणार आहे, लाईट, डार्क आणि वेगवेगळे कॉम्बिनेशन दिलेले आहेत. खूपच मस्त साडी येणार आहे ही.
हे नल्ली सिल्क मध्ये तीन हजार नऊशे ची फक्त एकोणीसशे रुपयाला बसते. एकदम लाईट वेट साड्या, मलाई सिल्क मध्ये एकदम सॉफ्ट फॅब्रिक आणि दिसायला पण रिच. हा बारीक नाजूक काठ असतो आणि पूर्ण भरलेली असते आणि याचा पदर पण रिच आहे. हा पदर येणार आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला प्लेन ब्लाऊज, त्याला पट्टी असते आणि दिसायला पण एकदम रिच, फुल ऑल ओव्हर अशी भरगच्ची असते. अशी. हा बघा, हा पदर आहे आणि पूर्ण साडी अशी भरगच्ची असते. नल्ली सिल्क पॅटर्न, नल्ली सिल्क म्हणता याला, एकदम सॉफ्ट लाईट वेट असतो.
आणि हा ब्लाऊज पीस येणार आहे, त्याला मेन बॉर्डर असते, म्हणजे आपल्याला जसं डिझाईन पाहिजे तसं आपण शिवू शकतो. आणि हा पदर फक्त एकोणीसशे रुपयाला. हो, तीन हजार नऊशे ची फक्त एकोणीसशे ला. एकदम सॉफ्ट आणि बुट्टी पण ह्याची रिच आहे, कॉमन बुट्टीपेक्षा न्यू मॉडेल मध्ये न्यू बुट्टी. आणि ह्याच्यामध्ये बुट्टी पण चेंज भेटेल आपल्याला, बुट्टी पण चेंज येणार आपल्याला ह्याच्यामध्ये. खूप सुंदर आहे, कलर्स पण भरपूर आहे, कमीत कमी दहा बारा कलर असतो. श्रीदेवी ताई दहा ते बारा कलर, लाईट डार्क सगळं सेट असतो.
मेहंदी कलर पण चालेल, कारण हे नाही बरोबर लागत.
हे जापान सिल्क मध्ये, जापान सिल्क मध्ये असते. तीन हजार सहाशे ऐंशी ची फक्त सोळाशे ऐंशी रुपयाला बसते. एकदम बनारसी सिल्क सारखं डिझाईन असतो. ह्याचं कलर कॉम्बिनेशन खूप युनिक दिलेला असतो, रेग्युलर कलर मध्ये नसतं. ह्याला कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार आणि ऑल ओव्हर साड्यांना डिझाईन असते. हो, सेम डिझाईन, वेगळा डिझाईन पण तुम्हाला भेटेल. बुट्टीची पाहिजे बुट्टीची पण येणार आहे, बनारसी सारखं पाहिजे तर बनारसी, जापान सिल्क म्हणता ह्याला. हे फक्त तुम्हाला ऑफर मध्ये सोळाशे ऐंशी, तीन हजार सहाशे ऐंशी ते फक्त सोळाशे ऐंशी रुपयाला बसते. कलर डिझाईन भरपूर आहे आपल्याला, कमीत कमी दहा बारा कलर, लाईट डार्क सगळं कलर येणार आहे. पेस्टल पेस्टल कलर पण येणार आहे, ब्राईट कलर पण आहे, दोन्ही कलर्स आहे आपल्याला ऑप्शन भरपूर आहे याच्यामध्ये. आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक, खड्डी, हो खड्डी सिल्कचा फॅब्रिक असतो याला, खड्डी सिल्क प्युअरची कॉपी मधला असतो ह्या. हम्म कलर कॉम्बिनेशन पण खूप युनिक, रेग्युलर कलर सोडून काहीतरी वेगळं आणि न्यू पॅटर्न्स. महेश्वरी सिल्क मध्ये ह्याच्यामध्ये आपल्याला दोन तीन प्रकार असतो, एक तर चेक्स डिझाईन, एक बुट्ट्यांची आणि एक प्लेन मध्ये डिझाईन मध्ये असते. दिसायला खूप रिच. प्युअर सिल्क मध्ये तुम्हाला हे तुम्हाला कॉपी मध्ये भेटेल. आपल्याला जर प्युअरचं बजेट एवढं नसेल तर आपण त्याची कॉपी पण घालू शकते. हा पदर येणार आहे आणि ह्याला आपल्याला कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज असतात. हे आपण लग्न कार्यक्रम फंक्शन वगैरेला पण घालू शकते. असं काही सिंपल साडी नाही, दिसायला स्टँडर्ड दिसतो आणि खूप रिच पॅटर्न मध्ये असतो. आणि ह्याचा काठ पण खूप बारीक नाजूक आहे, म्हणजे एजेड माणसं जास्त कर की बारीक किनाऱ्याच मागते, त्यांना जाडजूड साड्या आवडत नाही, त्यासाठी तुम्हाला स्पेशल साडी फक्त महेश्वरी सिल्क प्युअरची हा तुम्हाला कॉपी दिलेला आहे. आम्ही खूप कमी प्राइस मध्ये बसते. हे तुम्हाला ऑफर मध्ये एक हजार पन्नास ची फक्त पीसीएमसी मुलचंद मध्ये तुम्हाला फक्त पाचशे पन्नास रुपयाला बसते. आपल्या पीसीएमसी मुलचंद मध्ये हा कमीत कमी खूप कमी प्राइस मध्ये दिला. महेश्वरी बाहेर आपल्याला ह्या प्राइस फक्त हे साडीचा प्राइस फक्त सातशे आठशे रुपयाला भेटेल. फक्त आपल्या मुलचंद मध्ये फक्त तुम्हाला पाचशे पन्नास रुपयाला बसते. हो, ह्याच्यामध्ये कलर डिझाईन, ह्याच्यामध्ये आपल्याला ते भरपूर प्रकार होते. चेक्सची डिझाईन, बुट्टीची डिझाईन आणि महेश्वरी महेश्वरी सिल्क आहे. महेश्वरी सिल्क प्लेन मध्ये पण भेटेल, बुट्ट्यांची आणि चेक्स. आपल्याला जसं सगळ्यांची प्राइस सेम असते, फक्त पाचशे पन्नास रुपयाला.
पाचशे पन्नास रुपये. यामधली कुठलीही साडी घेतली ना, माहेश्वरी सिल्क पाचशे पन्नास, साडेपाचशे रुपये.